हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी Rj jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. आज तर अतिशय महत्त्वाच्या लव्ह चॅप्टरबद्दल आपण बोलणार आहोत, त्यामुळे उघडा ते वहीचं पान. आज मी तुम्हाला शिकवणार आहे की फर्स्ट टाइम जेव्हा तुम्ही डेटवर जाताय एखाद्या मुलीसोबत, तर मग बोलायचं कसं, नेमकं काय बोलायला हवं, बॉन्डिंग कसं क्रिएट करता येईल याबद्दल. म्हणजेच की कुठेतरी सोशल मीडियावर तुमची डेटिंग ॲप्सवर वगैरे तुमची ओळख झाली किंवा तुम्ही होणारे नवरा बायको आहात, नुकतंच लग्न ठरले आणि मग आता ठरल्यानंतर फर्स्ट टाइम भेटतात आणि आणखी बॉन्ड असं स्ट्रॉंग करायचं आहे, नुकतंच तिने होकार दिलेला आहे आणि मग आता तुम्ही डेटवर गेलेला आहात, काय बोलायचं. खरं तर काही गोष्टी एकमेकांबद्दलच्या माहीतच असतात, त्यामुळे पुन्हा पुन्हा तेच रिपीट करण्यात काहीच पॉईंट नाही आहे. ओके, पण मग बॉन्ड कसा क्रिएट करायचा? ठीक आहे, रिलेशन वगैरे आहे, पण जे खतरनाक बॉन्डिंग असतं ना ते कसं क्रिएट करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो डिटेलमध्ये सांगणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, करून टाका. लव्ह लेक्चरला आलात तुम्ही, त्यामुळे प्रेझेंटी महत्वाची. सो सगळ्यात आधी ध्यानात घ्या की काय मग कुठे राहतेस तू, काय करतेस, घरी कोण कोण असतं, हे सगळं ना विचारायची गरज नाहीये. हे सगळे इंटरव्ह्यू टाईप क्वेश्चन्स वाटतात. ओके, इंटरव्ह्यू नाही चाललेलं इथे. प्रत्येक मुलीला हे बोर होतं, अरे भाई इथं काही इंटरव्ह्यू चाललाय का, इंटरव्ह्यू घेतोयस का तू माझा, असं होतं. मुली स्पष्ट बोलत नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळेल की तिला बोर होतंय. बोर होता कामा नये. तिच्या चेहऱ्यावर जर का ती हम्म, अच्छा ओके असं जर का करत असेल, it means की तिला बोर होत आहे आणि कधी एकदा इथून बाहेर पडती असं होतंय. त्यामुळे हे इंटरव्ह्यू बेस्ड जे क्वेश्चन्स आहेत ना ते प्लीज विचारू नका. एक दोन ठीक आहे, पण कंटिन्यू विचारू नका, ते बोर होतं. मुली स्पष्ट बोलत नाहीत की मला बोर झालंय बस कर, कारण तुम्हाला वाईट वाटू शकतं, पण तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे की तुम्ही डेटवर आलात आणि असे प्रश्न वगैरे विचारणं हे चुकीचं आहे. आता डेटवर कसं जायचं, कोणत्या रंगाचे कपडे घालायला हवेत, काय ऑर्डर करायचं, याचा सेपरेट मी व्हिडिओ घेऊन येईन. पण बोलायचं काय, बॉन्डिंग कसं क्रिएट करायचं हे महत्त्वाचं आज मी तुम्हाला सांगतेय. ओके, सो आता एखाद्या क्षेत्रामध्ये ती मुलगी काम करत असेल तरच तिला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो, अदरवाईज इंटरेस्ट नसतो. जसं की एखादी मुलगी पॉलिटिक्समध्ये असेल तरच त्या पॉलिटिक्सच्या गोष्टींमध्ये तिला इंटरेस्ट असणार आहे, अदरवाईज कोणत्याच मुलींना इंटरेस्ट नसतो या सगळ्या गोष्टींमध्ये. सो पॉलिटिक्स असतील, शेअर मार्केट असेल, त्यानंतर बिझनेस रिलेटेड काही गोष्टी असतील, त्यानंतर फायनान्शियल काही असतात ना, सी एच्या वगैरे, असल्या काही गोष्टींमध्ये मुलींना जराही रस नसतो. त्यामुळे या बोरिंग गप्पा मारायच्या नाहीत, ती जर त्या क्षेत्रातली असेल तरच. पण जर का तुम्ही कॉलेजचे विद्यार्थी असाल मग तर बोलूच नका, तुम्हाला कितीही नॉलेज असलं तरी सुद्धा. स्पोर्ट्समध्ये सुद्धा सगळ्या मुली स्पोर्ट्स बघत नाहीत, क्वचितच काही मुली आहेत ज्या क्रिकेटच्या वेड्या आहेत, तिथे ठीक आहे, पण बऱ्यापैकी स्पोर्ट्समध्ये सुद्धा मुली इंटरेस्टेड नसतात. मग बोलायचं काय हा मोठा प्रश्न तुम्हाला पडलाय, माहिती आहे मला. सो बऱ्याच गोष्टी असतात, फिल्म्स असतात, ॲक्टर्स असतात, लोकेशन्स असतात, इकडे फिरायला जाणं, तिकडे फिरायला जाणं, हे ते ते ते. पण हे सुद्धा आता ठीक आहे, म्हणजे हे तर तुम्हाला माहितीच झालंय, कारण तुम्ही म्हणून तर रिलेशनशिपमध्ये आलेला आहात. नसेल माहिती तर थोडं जाणून घेऊ शकता. पण बॉन्डिंग क्रिएट करण्यासाठी मेन महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगते, तो म्हणजे की प्रत्येकाला ना आपलं बालपण खूप जास्त स्पेशल असतं आणि बालपणात जाण्याची सुद्धा खूप इच्छा असते. सो तुम्ही बालपणाबद्दल बोलू शकता की मग तुझं बालपण कसं होतं, शाळेत कशी होतीस, घरी कशी होतीस. मग अशा पद्धतीने तुम्ही सांगू शकता तुमच्या काही गोष्टी. मग त्यामुळे तीही सांगेल, काही गोष्टी बनवून सांगायच्या पण सांगायच्या. जसं की मी शाळेत खूप मस्ती घालायचो, मी इतका त्रास द्यायचो, हे करायचं ते करायचो, आता मात्र जरा कमी झालंय. मग तीही सांगायला लागेल अच्छा. आणि काही किस्से ना असं समोरचा खूप एक्साइटमेंटने ऐकत असतो. सो जेव्हा ती एन्जॉय करत असते ना ती सगळी कंपनी, ती एकदम अशी एक्सायटेड असते, अच्छा ओके <laughs> अरे वा, आणि हसते ना ती छोट्या छोट्या गोष्टींवर हसते. याचाच अर्थ की ती एन्जॉय करतीये त्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल बोलणं खूप गरजेचं आहे. मग शाळेतल्या गोष्टी असतील किंवा घरच्या काही गोष्टी, सणवाराला मग तुम्ही हे करायचं का, असं होतं तसं होतं, मी असं करायचं तसं. जेव्हा तुम्ही तुमचं थोडे किस्से सांगायला लागाल ना तेव्हा ती मुलगी ओपन होते, आणि जेव्हा ती ओपन होते त्यानंतर मात्र तुम्हाला बोलायचा चान्सच मिळत नाही. सो ती बोलायला लागते, अरे असं तसं तसं. सो हे आहे, तुम्हाला ना आधी बोलतं करणं त्या मुलीला खूप गरजेचं आहे. आधी मुली ऑफकोर्स थोड्याशा अशा नाही का शांतच असतात, कारण त्यांना सगळं ते जाणून घ्यायचं असतं की बाबा किती कम्फर्टेबल मी याच्यासोबत होऊ शकते, हे ते ते. सो जेव्हा तुम्ही छान बोलायला लागाल, कारण बोलण्यावरूनच इम्प्रेशन पडतं. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मुली ह्या तुमच्या बोलण्यावरूनच इम्प्रेस होत राहतात. मग अशा वेळी तुमचा कलर, हाईट, हे वजन काही मॅटर करत नाही. तुमचा मुळात स्वभाव, मी किती खुश आहे तुझ्यासोबत हे मुलींना जाणून घ्यायचं असतं, आणि तू किती रिस्पेक्ट देतोयस. सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हे येणं खूप गरजेचं आहे. मजा येणं गरजेचं आहे एकंदरीत, बोर होता कामा नये. ओके, मग आता जसं की बालपणामध्ये आपण दिवाळीमध्ये बऱ्याच गोष्टी करायचो. मग दिवाळीचा अभ्यास असेल, किल्ला बनवणं असेल, फटाके फोडणं असेल, मग कोणाची तरी टिंगल टवाळणी केली असेल, काहीतरी कांडच केला असेल, असे काही किस्से असतात. होळीत असं झालं तसं झालं, असं काहीसं तुम्ही सांगायला लागाल, ती मुलगी खुलून बोलायला लागेल आणि बोलतच राहील. आता हा प्रश्न झाला बोलण्याचा, पण काही मुलं मुळातच खूप शाय असतात की मी काय बोलू, कसं बोलू, माझी हिंमतच होत नाही, धडधड धडधड होतं. गरजेचं नाही की कंटिन्यू बोलायला हवं, सुरुवात फक्त तुम्हाला थोडीशी करायची आहे. पण अगं मी थोडंसं इंट्रोवर्ट वगैरे आहे, that's fine. तुम्ही छान ऐकू तरी शकता आणि छान रिॲक्शन तरी देऊ शकता. म्हणजे की अच्छा ओके, तुमच्या त्या स्माईलनुसार किंवा तुमच्या चेहऱ्याच्या हावभावावरून समोरच्या मुलीला कळतं की बाबा हा पण एन्जॉय करतोय का माझं बोलणं की नाही करत आहे. नसेल करत तर मग ती हळूहळू शांत होते आणि मग पुन्हा सगळं ते बोरिंग सुरू होतं. सो तुम्हाला इंटरेस्ट घेऊन ऐकणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बोलता येत नसेल तर ऐकणं महत्त्वाचं आहे, पण थोडीशी सुरुवात तर करायलाच हवी, कारण डेटवर आल्यानंतर मुली थोड्याशा नर्वस असतात, त्यामुळे त्यांना कम्फर्टेबल करणं अशा पद्धतीने ते खूप गरजेचं आहे. सो बालपणानंतर मग आता खूप झालंय बोलून, बराच टाइम गेलाय, मग आता पुढे काय बोलायचं, मग फ्युचर प्लॅन्सबद्दल तुम्ही बोलू शकता. Future plans in the sense की आयुष्यात हे करायचंय ते करायचंय असं नव्हे, पण काय इच्छा आहे. जसं की मला एक्स वाय झेड या कंट्रीला कंट्री बघायची आहे मला, ती मला इकडे जायचं आहे, मला तिकडे कराय तिकडे जायचं आहे, मला ही गोष्ट आयुष्यात घ्यायची आहे वगैरे, किंवा असं काहीसं करायचं आहे, हे शिकायचं ते शिकायचं आहे, अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही करू शकता. आवड महत्त्वाची. आता हॉबीजमध्ये मला रीडिंग आवडतं, कुकिंग करायला आवडतं, हे सगळं बोरिंग आहे. त्या व्यतिरिक्त काय आवडतं? जसं मला कोणीतरी विचारलं तर मी सांगेल की मला ना लोकांशी बोलायला, रँडमली मुलांशी बोलायला खूप आवडतं, त्यांचे प्रॉब्लेम्स ऐकायला आवडतात, सोल्युशन द्यायला आवडतं, मला कनेक्ट व्हायला आवडतं वगैरे, अशा काही गोष्टी असतात. काही जणांचं असं असतं की नेचर कनेक्शन वगैरे, काही जणांना खूप ते निसर्गाच्या सानिध्यात मेडिटेशन करायला आवडतं. असं असं प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते. ओके, सो याबद्दल तुम्ही बोलू शकता. सो अशा पद्धतीनेच छान तुमचं दोन तीन तास निघून जातील, छान गप्पा होतील. आणि जेव्हा तुमच्या गप्पा होतील त्यानंतर ऑफकोर्स तुम्हाला ते सांगायचं आहे की किती मजा आली मला तुझ्यासोबत गप्पा मारून, मला खूप छान वाटलं. खरं तर तुम्ही दोघंही जेव्हा एकमेकांची ही कंपनी एन्जॉय करू करताना तेव्हाच तुम्ही ठाम होता की भाई हिच्यासोबतच आयुष्य घालवायचं, हीच हवी आहे आपल्याला. पण जर तुम्हाला बोर झालं तर त्यानंतर तुम्ही डिसिजन घेऊ शकता, ती मुलगीही डिसिजन घेईल की काय बोरिंग माणूस आहे. सो बोरिंग <laughs> गोष्टींना इंटरेस्टिंग बनवण्याची ही एक पद्धत आहे. मी तेच सांगितलं. आता काही किस्से आपले नसतील, नाही आहेत बाबा माझ्या आयुष्यातले किस्से, मग काय, मग तुमच्या मित्रमैत्रिणींचे तुम्ही सांगू शकता, भावा बहिणींचं सांगू शकता की असं झालं होतं, तसं झालं होतं. सांगणं महत्त्वाचं. स्टोरी टेलिंग प्रत्येकाला जमत नाही, पण जेव्हा तुम्ही ती गोष्ट एन्जॉय करत असता ना तेव्हा तुम्ही खुलून बोलता. सो कोणीतरी काहीतरी आपल्याला जज करणारे या हा विचार करू नका. बोलण्याची एक पद्धत असते. सो इंटरेस्टिंग पद्धतीने छान हसत मुखाने बोला, समोरच्याला ते छान वाटेल. छान वाटलं तरच ऑफकोर्स तुम्हाला दोघांनाही छान वाटलं तरच तुम्ही ते नातं पुढे नेणार आहात. सो जे होईल ते, पण <laughs> म्हणजे मी मी तर सजेस्ट करेल की अशा पद्धतीने तुम्ही गप्पा मारा की हे ते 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 छान बोलणं आणि तितक्याच छान पद्धतीने ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, फोनवर असेल, भेटल्यानंतर असेल, इंटरव्ह्यू बेस्ड क्वेश्चन्स विचारायचे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर काय करतेस हे विचारायचं नाही. <laughs> कोणते प्रश्न विचारायचे नाहीत याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ येईल. डेट के म्हणजे डेटला जाताना कशा पद्धतीने रेडी व्हायचं, काय करायचं त्याचाही व्हिडिओ येईल, लवकरच येतील. सध्या मात्र इतकं लक्षात ठेवा. बाकी नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. Bye, all the best. मी काहीतरी चुकीचं बोलणार होते, ऑल the best म्हणणार होते, पण ठीक आहे, ऑल the best, bye.